आज वीकेंडचा वारमध्ये आपल्याला असं पाहायला मिळणार आहे, रितेश सर जानवीची खूपच शाळा घेतात. ते जानवीला असे म्हणतात, जानवी तुम्ही तुमच्या मैत्रिणीचा राग घालवायला खूपच नाटकी केलीत. तिला लिहून अगदी हार्टबीट वगैरे काढून ठेवलं होतं, पण तुम्हाला माहीत नाही बिग बॉसच्या घरात असं काही चालत नाही. काही नियम आहेत बिग बॉसची. पहिला तुम्ही चुकी करता आणि नंतर नाक घासत जाता. हे सर्व तुम्ही फक्त फुटेजसाठी करत आहात का? अशी चूक पुन्हा होता कामा नये किंवा सरळ तुम्ही घरचा रस्ता पकडा असेही ते तिला म्हणतात. काय नाटके करता रडण्याची, निदान लोकांना खरं वाटेल असं तर रडत जावा. नेहमी उगाच ते ढोंगीपणाचं रडणं आता तुमचे प्रेक्षकांनाही कंटाळवाणं झालं असेल. सतत दुसऱ्यांची लायकी काढत असता. दुसऱ्यांची लायकी काढणाऱ्या तुम्ही कोण? आणि वर बी टीमला म्हणता तुमची खेळायची लायकी नाही. अहो त्याच बी टीममधल्या सूरजला घाबरून बिळात जाऊन बसला होता निक्की आणि तुम्ही. अजून सुधारायची वेळ आहे, सुधारा. अशी शाळा जानवीची घेतात. सरांनी जानवीची अगदी योग्य शाळा घेतलेली आहे का? तुम्हाला काय वाटतं? अशाच नवनवीन अपडेटसाठी चॅनेलला सबस्क्राईब नक्की करा. धन्यवाद.